प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय 6 वचन 1 ते 6, संदेष्ट्याला त्याच्या स्वतःच्या देशात सन्मान नाही, यावर चिंतन करत आहे. मार्कने अहवाल दिला आहे की येशूच्या जन्मगावातील लोक जे त्याच्या शिकवणीने चकित झाले होते आणि जे तो करत असलेले उल्लेखनीय चमत्कार स्वीकारण्यास तयार नव्हते, कारण ते या मरियेचा मुलगा असलेल्या आणि जेम्स, योसेफ, यहूदा आणि सायमन यांचा भाऊ आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्याच्या बहिणींचा भाऊ असलेल्या ह्याला ह्या गोष्टी कशा मिळाल्या आणि त्याला कोणते शहाणपण मिळाले आहे आणि तो कोणते चमत्कार करत होता हे समजू शकत नव्हते. ते काय विचार करत होते याला प्रतिसाद म्हणून येशूने त्यांना सांगितले की संदेष्ट्याला त्याच्या स्वतःच्या गावात, त्याच्या नातेवाईकांमध्ये आणि स्वतःच्या घरात सन्मान मिळत नाही. मार्क सांगतो, येशू तेथून निघून आपल्या शिष्यांसह आपल्या गावी गेला. जेव्हा शब्बाथ आला तेव्हा तो सभास्थानात शिकवू लागला आणि ज्यांनी त्याचे ऐकले ते चकित झाले. या माणसाला या गोष्टी कुठून मिळाल्या, त्यांनी विचारले. हे कोणते शहाणपण त्याला दिले आहे? तो करत असलेले हे उल्लेखनीय चमत्कार कोणते आहेत? हा सुतार नाही का? हा मरियेचा मुलगा आणि याकोब, योसेफ, यहूदा आणि सायमन यांचा भाऊ नाही का? त्याच्या बहिणी इथे आपल्यासोबत नाहीत का? असे म्हणून ते त्याच्याविषयी अडखळले. येशू अधिकारवाणीने शिकवत असे. मार्क सांगतो, ते सर्व आश्चर्यचकित झाले आणि ते आपसात वाद घालू लागले. हे काय आहे? अधिकारासह एक नवीन शिकवण. तो अशुद्ध आत्म्यांनाही आज्ञा देतो आणि ते त्याचे पालन करतात. तो इतर धर्मोपदेशकासारखा किंवा कायद्याच्या त्या ज्यू शिक्षकांसारखा नव्हता, ज्यांना त्यांच्या ढोंगीपणामुळे आणि स्वार्थामुळे अधिकारवाणीने शिकवण्याचे सामर्थ्य नव्हते. ते शिकवायचे, पण ते जे काही सांगत होते ते आचरणात आणत नव्हते. म्हणून येशूने त्यांच्याबद्दल सांगितले होते, म्हणून ते जे जे काही सांगतात त्याप्रमाणे तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, परंतु ते जे करतात ते करू नका, कारण ते जे उपदेश करतात ते ते पाळत नाहीत. आपण सर्वजण कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारे शिक्षक आहोत. आपल्यापैकी काही जण शाळा, महाविद्यालये किंवा काही शैक्षणिक, सामाजिक व धार्मिक संस्थांमध्ये शिक्षक म्हणून अधिकृतपणे समाजाची सेवा करत आहेत आणि बाकीचे सर्व त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या व्यक्तींचे शिक्षक आहेत. आई, वडील, मोठी भावंड, नातेवाईक, मित्र आणि शेजारी हे सर्व त्यांच्या अधिकाराखाली असलेल्या आणि ते काळजी घेत असलेल्या वेगवेगळ्या लोकांचे शिक्षक किंवा मार्गदर्शक असतात. येशूची इच्छा आहे की आपण सर्वांनी प्रामाणिक शिक्षक व्हावे, जे ते जे उपदेश करतात किंवा शिकवतात त्याप्रमाणे आचरण करतात आणि जे ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात तेच ते शिकवतात. येशू त्यांना म्हणाला, संदेष्ट्याला त्याच्या गावात, त्याच्या नातेवाईकांमध्ये आणि स्वतःच्या घरात सन्मान मिळत नाही. येशूचे हे वचन सत्य आहे. तसेच त्याच्या शिष्यांना, ज्यांना त्यांच्या स्वतःच्या लोकांकडून नकार मिळाल्यामुळे निराशा वाटते, त्या शिष्यांना दिलासा देणारे पण आहे. येशूचे हे वचन सत्य आहे कारण येशूने येथे जे म्हटले आहे ते शाश्वत सत्य आहे. जगाच्या इतिहासातील हे सत्य आहे की अनेक संदेष्ट्यांना त्यांच्या देशात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी, नातेवाईकांनी आणि त्यांच्या जवळच्या लोकांनी स्वीकारले नाही. त्यांच्यापैकी काहींनी परमेश्वरावर विश्वास ठेवला, ज्यामुळे त्यांना आत्मविश्वास मिळाला आणि त्यांना परमेश्वराने दिलेले कार्य पूर्ण होईपर्यंत ते पुढे जाण्यास प्रेरित झाले. परंतु त्यांच्यापैकी काही जण हतबल झाले आणि पुढे जाऊ शकले नाहीत आणि त्यांनी त्यांचे ध्येय अर्धवट सोडले. येशूचे हे बोलणे त्याच्या शिष्यांसाठी एक सांत्वन आहे, कारण आपण आधी सांगितल्याप्रमाणे येशूच्या जवळजवळ सर्व शिष्यांनी नकाराचा अनुभव घेतलेला आहे, जो संदेष्ट्यांनी सुद्धा अनुभवला होता. हे इतिहासाचे सत्य आहे की येशूच्या बहुतेक शिष्यांना त्यांच्या देशात, त्यांच्या स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांनी, नातेवाईकांनी आणि त्यांच्या जवळच्या इतर लोकांनी स्वीकारले नाही. ज्यांनी येशूवर विश्वास ठेवला त्या शिष्यांना येशूकडून सांत्वन आणि शक्ती मिळाली आणि त्यांनी त्यांच्यावर सोपवलेले कार्य पूर्ण केले. परंतु यास्तव येशूच्या शिष्यांना ज्यांना स्वतःच्या लोकांनी नाकारले आहे असे वाटते, त्यांनी निराश होण्याची गरज नाही. नाकारल्याचा अनुभव त्यांना एकट्यालाच आलेला नसतो, यावर त्यांनी विश्वास ठेवायला हवा. शिवाय हे वचन त्यांना आशा देते की ते परमेश्वराच्या कृपेने आणि मदतीमुळे या अडचणींवर मात करू शकतील आणि त्यांचे ध्येय पुढे नेण्यास आणि ते पूर्ण करण्यास सक्षम होतील. काही आजारी लोकांवर हात ठेवून त्यांना बरे करण्याशिवाय तो तेथे कोणतेही चमत्कार करू शकला नाही. त्यांचा विश्वास नसल्यामुळे तो आश्चर्यचकित झाला. कोणताही चमत्कार घडण्यासाठी विश्वास आवश्यक आहे. ज्या लोकांना प्रचंड विश्वास आहे त्यांच्या जीवनात चमत्कार घडतात. अशा लोकांची शुभवर्तमानामध्ये अनेक उदाहरणे आहेत, ज्यांनी त्यांच्या विश्वासामुळे त्यांच्या आयुष्यात असे चमत्कार पाहिलेले आहेत. उदाहरणार्थ, एक कुष्ठरोगी मनुष्य आला आणि त्याच्यापुढे गुडघे टेकून म्हणाला, प्रभू, तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला शुद्ध करू शकतात. येशूने आपला हात पुढे करून त्या माणसाला स्पर्श केला. मी तयार आहे, तो म्हणाला, स्वच्छ हो. ताबडतोब तो त्याच्या कुष्ठरोगापासून शुद्ध झाला.
2. अर्धांगवायू झालेला शताधिपतीचा नोकर. जेव्हा येशू कफर्नहूममध्ये गेला तेव्हा एक शताधिपती त्याच्याकडे मदत मागण्यासाठी आला. तो म्हणाला, प्रभू, माझा सेवक अर्धांगवायू झालेला भयंकर त्रास सहन करत घरी पडला आहे. येशू त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करीन. मग येशू शताधिपतीला म्हणाला, जा, तू विश्वास ठेवल्याप्रमाणे तुला प्राप्त होवो. आणि त्याचा नोकर त्याच क्षणी बरा झाला. 3. स्ट्रेचरवर पडलेला अर्धांगवायू झालेला माणूस. आणि तिथे लोकांनी स्ट्रेचरवर पडलेल्या अर्धांगवायू झालेल्या एका व्यक्तीला त्याच्याकडे आणले. जेव्हा येशूने त्यांचा विश्वास पाहिला तेव्हा तो पक्षघाती व्यक्तीला म्हणाला, धैर्य बाळग बाळा, तुझ्या पापाची क्षमा झाली आहे. तेव्हा तो पक्षघाती व्यक्तीला म्हणाला, उठ, तुझा स्ट्रेचर उचल आणि घरी जा. तो उठला आणि स्ट्रेचर उचलून घरी गेला. 4. दोन आंधळे. येशू तेथून पुढे जात असताना दोन आंधळे त्याच्या मागे गेले आणि त्यांनी पुकारले, दाविदाच्या पुत्रा, आमच्यावर दया कर. तो आत गेल्यावर आंधळे त्याच्याकडे आले आणि त्यावेळेला त्यांनी त्यांना विचारले, मी हे करू शकतो यावर तुमचा विश्वास आहे का? होय प्रभू, त्याने उत्तर दिले. मग त्याने त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला आणि म्हणाला, तुमच्या विश्वासानुसार तुमच्यासाठी होवो. आणि त्यांची दृष्टी परत आली. 5. रस्त्याच्या कडेला बसलेले दोन आंधळे. दोन आंधळे रस्त्याच्या कडेला बसले होते आणि जेव्हा त्यांनी ऐकले की येशू जात आहे तेव्हा ते ओरडले, प्रभू, दाविदाच्या पुत्रा, आमच्यावर दया करा. येशूने थांबून त्यांना बोलावले. मी तुमच्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? त्याने विचारले. प्रभू, त्याने उत्तर दिले, आम्हाला आमची दृष्टी हवी आहे. येशूला त्यांच्यावर दया आली आणि त्याने त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला. त्यांना लगेच दृष्टी मिळाली आणि ते त्याच्या मागे गेले. 6. याईरची मृत मुलगी. तो त्याच्याशी बोलत असताना सभास्थानाचा नेता याईरच्या घरून दूत आले. ते त्याला म्हणाले, तुझी मुलगी मेली आहे, आता शिक्षकांना त्रास देऊन काही उपयोग नाही. पण येशूने ते ऐकले आणि तो याईरला म्हणाला, भिवू नकोस, फक्त विश्वास ठेव. तिचा हात धरून तो तिला म्हणाला, तलिथा कुम, म्हणजे लहान मुलगी उठ. आणि ती मुलगी जी 12 वर्षाची होती ती लगेच उभी राहिली आणि फिरू लागली. म्हणून शुभवर्तमानाच्या या उतार्यात येशू मुळात त्याच्या शिष्यांना पुढील दोन गोष्टी शिकवतो. 1. संदेष्ट्याला त्याच्या स्वतःच्या देशात आणि स्वतःच्या लोकांद्वारे ओळखले जात नाही. म्हणूनच येशूच्या शिष्यांनी आशा गमावण्याची किंवा निराश होण्याची गरज नाही.
त्यांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की येशूने हे आधीच सांगितले आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून, प्रियजन आणि त्यांच्या जवळच्या सदस्याकडून कोणत्याही ओळखीची किंवा पुरस्काराची अपेक्षा न करता त्यांचे ध्येय पुढे चालू ठेवले पाहिजे आणि परमेश्वर त्यांना योग्य वेळी प्रतिफळ देईल यावर भरवसा ठेवला पाहिजे. 2. कोणताही चमत्कार घडण्यासाठी श्रद्धेची आवश्यकता असल्यामुळे ज्यांच्याकडे प्रचंड विश्वास आहे त्यांच्या जीवनात चमत्कार घडतात. म्हणून येशूच्या शिष्यांनी येशूवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे आणि स्वतःला येशूच्या हाती सोपवले पाहिजे, जेणेकरून ते देखील त्यांच्या जीवनात घडणारे अनेक चमत्कार पाहतील. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही शांतपणे आणि प्रेमाने पाहिला, ऐकून घेतला त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. कृपया हे मनन चिंतन हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना आणि इतरांना पाठवा. या व्हिडिओविषयी तुम्हाला माझ्याशी काही चर्चा करायची असेल, काही सजेशन्स करायचे असेल तर माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7030447934. यावर माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माझं यूट्यूब चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे Father Dr. Patrick Dsouza. Please ह्या चॅनलला तुम्ही भेट द्या आणि पुरस्कृत करा आणि इतरांनाही या चॅनलला पुरस्कृत करायला सांगा. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, जी माणसं हा व्हिडिओ पाहत आहेत आणि माझं हे रिफ्लेक्शन, चिंतन ऐकत आहेत आणि दुसऱ्यांना पुढे पाठवत आहेत, त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियावर तुझा आशीर्वाद दे. त्यांना आनंदात, शांतीत आणि प्रेमात ठेव. त्यांची इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी त्यांच्यासाठी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.